नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून. नजरेच्या जादून काळीज गुलाब पेरून.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ एडिट करायचा Alight Motion लागेल. Alight Motion आपल्या टेलिग्राममध्ये तुम्हाला भेटून जाईल, पिन करून देईल, तिथं तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ओके, डाउनलोड करून घेतल्यानंतर दोन्ही प्रेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं, इम्पोर्टिंग करून घ्या आणि इम्पोर्ट करण्यात प्रॉब्लेम आला तर मॅक्सिमलचा यूज करा. ओके, आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओला लाईक झालं पाहिजे, सबस्क्राईब झालं पाहिजे. जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे, सर्व तुम्हाला ग्रुप बिरुप लावून दिलेले आहेत. ओके, आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला ती. ओके, एकदम छान कमेंट टाकायचे. आणि तो तुमच्या घरातल्या बाळाचा देखील म्हणजे बड्डेचा प्लस तुम्ही बनवू शकता, का अडचण नाही. ओके, एकदम जबरदस्त अशा प्रकारे बनवू शकता. ओके, तर मित्रांनो रील्स आहे ते मित्रांनो ट्रेंडिंगला चालू आहे, तुम्ही आता अपलोड करून व्हायरल होऊ शकता, का अडचण नाही. आता आपल्या एडिटिंगला चालू करूया, इथून पुढे काळजीपूर्वक एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, आता काय करायचं आहे, एक नंबरवरती ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला ती एडिट ऑप्शन मिळेल. ओके, आता काय करायचं, तुम्हाला इथे दिसेल, इथं प्लसचं बटन दिसेल आणि इथे मीडियाचं ऑप्शन. आता तुमचं काय करायचं आहे, तुमचं मटेरियलचं फोल्डरमध्ये मी अशा पद्धतीने दिलं आहे, तुमचं स्वतःच देखील बनवू शकता, का अडचण नाही. ओके, तर अशा प्रकारे मी इथं ॲड करतो. आणि मित्रांनो खरंच आहे तर कमेंट करा यार, कारण का असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी मित्रांनो खूप रिस्की लागतं. ओके, तर 2 तास इथं तयार करायला गेलेले आहेत. ओके, तर असं परत एकदा बॅक येतो, प्रॉपर ॲड करून घ्या इमेजेस, परत दुसऱ्या ग्रुपवरती जातो. आणि फक्त काय करायचं आहे मित्रांनो, कमेंट करायला लाजू नका. ओके, तर आपले काय काय जण कट्टर आहेत. ओके, आपल्याला तरी देखील इंस्टाग्राम मेसेज देखील करतात. ओके, तर कट्टर आहेत एक. ओके, तर तुम्ही देखील कट्टर असाल तर करा. ओके, तुमच्या मराठीमध्ये सपोर्ट द्या. ओके, तुम्ही नाही सपोर्ट केला तर आणि कोण करणार. ओके, तर मी अशा प्रकारे चारही मित्रांनो ग्रुप एडिट करून घ्यायला लागली. तुम्ही देखील तुमचा ग्रुप आहे ते अशा प्रकारे चारही ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी अशा प्रकारे बघू शकता प्रॉपर इथं ॲड केलेलं आहे, थोडं वारा आले समजून घ्या. ओके, तर बघू शकता आपण चौथ्या ग्रुप एडिट करायला. ओके, आणि डेमोमध्ये मित्रांनो मागं पुढे झालं असेल समजून घ्या. ओके, तर कारण का इथं ही करताना थोडं प्रॉब्लेम येते. ओके, तर बघू शकता आता झालेलं आहे आपण. ओके, तर काय करायचं, आणखीन एक इफेक्ट टाकायचा आपल्याला या ग्रुपवरती. या ग्रुपवरती क्लिक करून इथं बॉर्डर स्टोकवरती स्टोक ओपन करून इथं व्हाईट आहे, ब्लॅक आहे तिथं व्हाईट करायचं आहे. आता मी तुमचा फोटो दिसत असेल तसा कलर ठेवा. ओके, बरोबर 15 ठेवतो कलर. ओके, आणि एकदम ॲक्टर दिसेल. आता बघू शकता हा फोटोचा मी इथं अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा देखील देऊ शकतो. ओके, तर तुम्ही देखील ह्या चारही ग्रुपला करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके मित्रांनो, चारही ग्रुपला आपले करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्हाला ग्रुप मास्कवरती क्लिक करून ग्रुपमध्ये जायचं आहे. आवाज थोडा चढ उतार सांगा. ओके, आता काय काळजीपूर्वक बघा, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एक ग्रुपवरती जायचं आहे, परत एकदा ग्रुपवरती क्लिक करून एक ग्रुपवर जायचं आहे. आता तुमचा इमेज 4x5 रेषेमधला असला तर चालतंय. ओके, किंवा तुम्ही इथं अशा प्रकारे 4x5 रेषेमधला असला तर अशा प्रकारे खाली घ्या आणि तुमचा जर नसला तर डिलीट मारा. ही रेक्टँगलवरती क्लिक करा, कलर फील्डमध्ये रिप्लेस फील्डवरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे आपला ही दिलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे होऊन जाईल. परत आणखीन एकदा बॅक आहे. ओके, तर बघू शकता व्हिडिओ मित्रांनो थोडा मोठा होईल, कारण तुमच्यासाठी एकदम जबरदस्त होईल. अजून तुमच्या मैत्रिणीला मित्राला शेअर केलं नसेल तर पटकन शेअर करून टाका. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे हा चाळ काढतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे प्रॉपर ॲड करून घेतलेला आहे आपण. ओके, ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे बरोबर 15.7 पाशी येऊन प्लस जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. तुमचे जेवढे फोटो असतील तेवढे ॲड करून 3 डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे प्रॉपर ॲड करा, कारण का फुल स्क्रीनमध्ये फोटो आपल्याला हवा आहे. ओके, इथे तुम्हाला अशा प्रकारे पटापट मी ॲड करून घेतो चारही, तुम्ही देखील करून घ्या. ओके, आपण केलेलं आहे आणि आपले व्हिडिओ आवडतात का ती देखील कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. ओके, आणि पर्सनल आहे ते इंस्टाग्राममध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आला मला म्हणजे मटेरियल बिटेरियल करायला तर आपल्याला कमेंट करा. ओके, इंस्टाग्रामला DM करा, आपण लगेच रिप्लाय देत असतो. आणि मटेरियल देखील आपण डेली आहे ते सोडत असतो टेलिग्रामला, तुम्हाला ड्राईव्हला आहे ते एरर येत असेल तर. ओके, आता आपण इतकं काम केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला यायचं आहे बरोबर इथं 15.17 पाशी यायचं आहे. एक प्लस जाऊन सेफ घेऊन इथं 3 डॉटवरती क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करून कलर फिल्म ग्रेडियंटवरती जाऊन तुम्हाला इथं black and white shadow PNG add करून घ्यायचं आहे. आता इथून व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण का इथून काळजी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, तर समजणार नाही नंतर आणि मनचेला कमेंट करतायसा. आपल्या भावाने एका व्हिडिओमध्ये कमेंट केलं, तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तर नाही दाखवू शकत. ओके, ते कलर टेम्पलेट आहे ते तर रिमूव्ह करायचे. ओके, तर ते चॅपकटच्या मित्रांनो आलं त्याला कमेंट, तुम्ही त्या चॅपकट आपला व्हिडिओ का बनवून तेव्हा तुम्हाला कमेंट दाखवणार आहे. ओके, तर इथे केल्यानंतर काय करायचं आहे, तिथं यायचं आता तिथं आपण रेक्टँगल इथं ॲड केलं, प्लस त्याच्या मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल रेलिकचा, ओके, ते ॲड करून घ्यायचं आहे.
ओके, आता आपण रिलिक्सचा व्हिडिओ ॲड केलेला आहे, त्यावर व्हिडिओवरती क्लिक करून साऊंड म्यूट करा, साऊंड आहे याला. ओके, त्या व्हिडिओवरती क्लिक करून बेल्डिंग ऑपोजिटमध्ये लाईटरून निलोड इफेक्ट द्या. निलोड इफेक्ट दिल्यानंतर त्यालाच अशा प्रकारे खाली घ्या, इथं प्रॉपर ॲड करा आणि तोच इथं कॉपी करा. ओके, कॉपी केल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला इथे 1 नंबरला पेस्ट मारून द्यायचं आहे. जास्त काय करायचं नाही, फक्त पेस्ट मारून द्यायचं आहे. ओके, याला देखील निलोड इफेक्ट आपण दिलेला आहे, तुमच्या हिशोबाने इथं कुठेही सेट करू शकता इथं. ओके, आता आपण इथे ओव्हरले इफेक्ट थोडे द्यायचे आहेत. ओके, त्याआधी इथं प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एक व्हिडिओ दिला आहे 2 मिनिटाचा ओव्हरले इफेक्ट, हा तुम्हाला माहीत असेल. याला देखील निलोड इफेक्ट द्यायचा आहे, तोच इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर इथं आपण प्रत्येक बीटमध्ये चारही बीटमध्ये पेस्ट मारून टाकायचं आहे. ओके, तर आणखीन आले तर खरंच मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा यार. ओके, तर मला देखील खूप आहे ते वाईट वाटतं तुम्ही कमेंट करत नाहीसा, तर मला वाटतं आपलं कोण नाही. ओके, तर करून घ्या तेवढं. इथं 1 नंबर येऊन प्लस जाऊन हा 11 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ ॲड करा आणि जो एक्स्ट्रा असेल तो कट करा, त्याचा साऊंड असेल तर कमी करा, नंतर व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर प्रॉब्लेम नको. ओके, तर आपण एक्सपोर्ट केलं, इथे व्हिडिओ ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून तसा जायचे निलोड देऊ शकता. ओके, तर मी हा व्हिडिओ ॲड करतो त्या तिथेच. ओके, एकदम ॲट्रॅक्टिव्ह ॲटिट्यूड व्हिडिओ दिसेल मित्रांनो. ओके, आता याचा ग्रुप मास्क इथं तिथे यायचं आहे, थोडं पुढे येऊन तिथं आणखीन एक तुम्हाला 2 मिनिटाचा व्हिडिओ दिला आहे, त्या फक्त काय करायचं नाही, फक्त त्या बॅकग्राऊंडला त्याला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे बॅकग्राऊंडला ॲड केल्यानंतर एक आपला असा लुक दिसून जाईल, थोडा बघू शकता असा लुक दिसून जाईल. परत नाही तर याला डुप्लिकेटच करायचं आहे. ओके, म्हणजे 2 आपण व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, थोडं इथं पुढे घ्यायचं आहे, इथं ॲड करायचं आहे. ओके, अशा प्रकारे येऊन जाईल. ओके, गेल्यानंतर काय करायचं, इथे पुढे यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, बटरफ्लायचा मित्रांनो व्हिडिओ दिला असेल तर इथंवरच ॲड करा, इथे एक्स्ट्रा कट करा, त्याला 3 डॉट पिल कंपोजच्यावरती क्लिक करून त्याचा साऊंड मात्र म्यूट करा. ओके, त्याला देखील अशा पण निलोड इफेक्ट देऊ शकता. ओके, द्यायचा आहे. ओके, तर इथंच ॲड करायचं आहे, एवढ्याच ॲड करायचं आहे. ओके, ॲड केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला परत मग बॅक यायचं आहे. आता तुमचं इथे इकडे टेक्स्टवरती जाऊन इथं तुमचं आता बघू शकता, इथं इंग्लिश करतो आधी. ओके, तर मी इथं काय करतो, यूट्यूब लिहितो पहिला. यूट्यूब लिहिल्यानंतर उभी लाईन देतो, उभी लाईननंतर थोडा पेज देतो. इथं आपलं चॅनल, तर तुम्ही आता चॅनल बघत आहात, ते चॅनलचं इथं मी नाव टाकत आहे. ओके, तर इथं टाईमलाईनवरती घ्या बरोबर, आणि तो कलर तुमचा कोणता एक ठेवा आणि तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर इथं अशा प्रकारे ओकेवरती टच करा, परत लास्टपर्यंत तो इथं वढून घ्या. ओके, आणि त्याला इथं बॅकचा शॅडो अनेबल्ड फक्त करायचा आहे आणि इथं छोटा करायचा, लई पण मोठा ठेवायचा नाही. ओके, कारण का नंतर आपला व्हिडिओ डाउनलोड करून कोण घेत नाही. ओके, इथं ठेवल्यानंतर बॅक यायचं आहे, सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे, आपला फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. ओके, त्या चेंजेस देखील आहेत, व्हिडिओ बघा कंप्लीट. ओके, आणि अजूनही लाईक सबस्क्राईब केल्यानंतर करून घ्या, इन्स्टाला सपोर्ट द्या. आता बघू शकतो आपल्या इथे 4 इमेजेस आहेत लास्टचे, त्याला पेस्ट मारायचा आहे. पहिल्या फोटोला पेस्ट मारल्यानंतर विग्निटी हाईट ठेवायचे आणि तो चिपेट कॉपी करायचा आहे. ओके, तर चारही इमेजेसला मी पेस्ट करून घेत आहे, तुम्ही देखील करून घ्या. ओके, करून घेतल्यानंतर काय करायचं, एक्सपोर्टवरती क्लिक करून 17 10 ठेवून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करा. इथं बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आणि एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायचं. तर मित्रांनो आज पुढचा कुठला व्हिडिओ दिला तो कमेंट करा. तो पण बाकीच्या चॅनल तो बघत राहा, तो पण क्रिएटर म्हणा, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.